पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आलेली होती आणि या घटनेनंतर आता वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी आणि सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केलाय. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिनं सोळा मेला गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलेलं होतं. या प्रकरणानंतर आता पुण्यामध्ये खळबळ उडली आहे. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केलेला होता. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलाय आणि पोलीस कारवाई करतायत. पण वैष्णवीचे सासरे आणि नवरा अजूनही फरार आहेत. त्यामुळे वैष्णवीच्या आई-वडिलांनी संताप व्यक्त केलाय. यावरती वैष्णवीच्या आईनं आणि मामांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही आरोपी पाच दिवसांपासून फरार आहेत आणि ह्या प्रकरणात नक्कीच राजकीय वरदहस्त असावा असा संशय सुद्धा वैष्णवीच्या वडिलांनी व्यक्त केलाय. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, आमच्या लेकीला न्याय लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केली आहे. त्यावेळी त्यांनी अजित पवार यांनी केलेल्या विधानाची आठवण सुद्धा करून दिली आहे. अजित पवार लग्नाला आलेले होते तेव्हा ते एक तास लग्नाला थांबलेत. लग्न लागल्यानंतर जेव्हा अजित पवारांनी आशीर्वाद द्यायला आलेले होते तेव्हा अजित पवारांनी गाडीकडे बोट करून म्हणाले होते की ह्यांनी मागितली की तुम्ही दिली, हगवणे फॉर्च्युनर गाडी तुम्ही मागितली होती की त्यांनी दिली, हे अजित पवारांचं वाक्य होतं, असा खुलासा सुद्धा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलाय. माझ्या मुलीला मारत माहेरी आणलं तेव्हा ननण नणंद आणि सासूनं मारहाण केली, तिला मारलं तेव्हा मी स्वतः तिच्या नंदेचे पाय धरले, तरी सुद्धा त्यांना दयामाया आलेली नव्हती, असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले. माझ्याकडे एकावन्न तोळ्यांची मागणी केलेली होती, चांदीच्या भांड्यांचीही मागणी केली, मी दुसरी गाडी बुक केली, पण साखरपुड्यानंतर पाहुणे म्हणाले की मला फॉर्च्युनर पाहिजे. मी त्यांची मागणी सुद्धा मान्य केली, त्यांना ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी दिल्या, दिवाळीला अंगठी सुद्धा केली. अशा मागण्या सातत्यानं होत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांनी दोन कोटी मागितले होते असं सुद्धा वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय. पण आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. अजित पवारांना आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्या. तुम्ही आरोपींना पाठराखण करता कामा नये. तुम्ही लाडकी बहीण योजना राबवतात, तुम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना न्याय मिळणार न्याय मिळवणार का, असा सवाल सुद्धा वैष्णवीच्या कुटुंबियांनी अजित पवार यांच्याकडे केलाय. तसंच आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी
म्हणजे
नेहमीच कुठल्या
सुद्धा यावेळी नातेवाईकांनी
काय माझे असे
ना कुठल्या कारणाने
केली.
संशय घ्यायचे, जेव्हा तेव्हासाठी संशय घ्यायचे, काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून.
पैशाच्या मागणीसाठी.
आणि असं दोन दिवस झालं, तीन दिवस झालं की एक बोलायची एक बोलायची.
तुमचं आणि वैष्णवीचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? काय म्हणाली?
सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा,
हा, ते पण.
हं.
सासू संगे अं, ते नवल्यांचे जावई वारले होते, त्यांच्या स भा इकडे भाकरी घेऊन जा.
हं.
तर मग बा ठीक आहे म्हणलं. मला आठ साडेसात आठला फोन आला होता. मला म्हणले दहा वाजेपर्यंत ते येतील, साडेनऊ दहापर्यंत त्यांच्या संगे जा म्हणले. ठीक आहे म्हणले. ते आले दहा वाजता, मी त्यांच्या संगे तिकडे गेले.
मंचरला. तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला की मम्मी तू आ म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून.
हम्म.
तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो.
हम्म.
त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही, तुला कळतं का मी कुठं आलेली आहे. आणि ते पूर्ण काय बोलले असतील त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या. त्याच्यानंतर आता थोडंफार कळाल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना, त्यांनी तिथे खूप टाइमपास केला, खूप टाइमपास केला.
हम्म.
म्हणजे मला इथे यायला साडेचार चार सव्वा चार चार वाजले होते.
हम्म.
इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली.
हम्म. सहा दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर सहा दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे,
हम्म.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण तिचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं, एवढं स्वप्नात पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची.
हम्म.
आली की आत्ता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती.
हो.
म्हणली मला साड्या वापरायला,
हे सगळं पैशासाठी झालं असं.
सगळं पैशासाठी. इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात, तर पैसे दिले मी तिला.
हम्म.
ती साड्या सुद्धा घेऊन गेली, तर प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने, की परत तिने म्हणाय नको की
काय सांगाल अजितदादांना, स्वतः ते लग्नात होते, कन्यादानाच्या वेळेसही होते,
हा हा ते पण फॅमिलीचं फाईट करतो.
काय सांगाल?
ठीक.
माझ्या माझ्या मुलीला न्याय
न्याय द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा, त्याला सोडायचं नाही, संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
संपूर्ण कुटुंबाला सजाच झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.
बाळ झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं सहा सहा महिने सात महिन्याचं झालं असं त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती थुंकली थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली.
हम्म.
घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. चार वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसारात टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा, मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या दे मागत गेल्या, मी त्या देत गेलो.
काय आता शिक्षेची मागणी करतो?
शिक्षेची त्यांना जे जास्तीत जास्तीची जेवढी जेवढ्यात जास्त जेवढी शिक्षा होईल तेवढी त्यांनी त्यांना मिळावी ही माझी मागणी.
अजूनही अटक नाही का?
हा, आता मला असं म्हणायचं आहे की आज सहा दिवस सात दिवस होत आले, सहा दिवस होत आले तरी दोन आरोपी अजून फरार आहेत.
त्यासाठी काय मग?
त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं. ह्याच्या मागं दादा स्वतः लग्नात होते, दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघून राजेंद्र हगवणेकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली, हे विचारलं सुद्धा भर लग्नात.
दादा स्वतः लग्नात होते.
त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं, आशीर्वाद दिलेही त्यांनी.
तुला काय घ्यायचं? अं, वैष्णवीला तुम्ही अगदी लहानपणापासून बघितलेलं आहे. ती मु- इतकी लाडात वाढलेली मुलगी आणि अशा पद्धतीचा तिचा करुणांत व्हावा हे कोणालाही खरं तर पटणारी गोष्ट नाही आहे. पण हे झालंय आणि अतिशय अमानुषपणे छळ करून झालंय. काय आता या सगळ्या प्रकरणात मागणी आहे आणि हे सगळं घडलं कसं असं वाटतं?
सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे. ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता. सगळे म्हणत होते नाही करायचं, पण वैष्णवी माझ्या मला म्हणायची, मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून, तुम्ही काहीतरी सांगा, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. त्यांनी काय जादूटोणा केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही, पण तिला एवढं हिप्टोनाईज केलं होतं की ती त्याच्यासंगच लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती.
हम्म. हम्म.
मग एक दिवस असा झाला की अं, हे घरामध्ये यांच्या वाद झाले.
हम्म.
वाद झाल्यानंतर आ- आनंद I C Yula admit होता. I C Yula admit असताना अं, शशांक इथं आला.
हम्म, हम्म.
त्याची बहीण पण आली, दोघं बहीण भाऊ.
आला आणि त्यांनी प- दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले. इथून आले आणि तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल, मी तुला घेऊन जाणार आहे. मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की बाबा मी आता अं, शशांकबरोबर पळून चालले. ती म्हणली अरे वेडा वेडी आहेस का तू, आता तुझे वडील I C यूमध्ये आहेत आणि तू असा का निर्णय घेते. त्यांनी लगेच मला सांगितलं, मुलीचे मामा अ, अविनाश परांडे, मी आम्ही हॉस्पिटलला होतो, आम्ही धावत पळत इथं आलो. तिला बेडरूममध्ये होती ती, तिला थांबवलं, म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको. नाही म्हणली, मी त्याच्याबरोबर जाणारच, असा तिचा निर्णय ठाम होता तिचा. व मग अ, तिला आम्ही समजून सांगितलं, म्हणलं त्याला तू फोन करून सांग मामा बोलतायत, दुनिया मामा मा- बोलतायत, निर्णय नंतर घेऊ आपण. मग ते झाल्यानंतर मग आम्ही अ, ह्यांना यांची समजूत काढली व आपलं मुलं आपली इज्जत जाईल समाजामध्ये, त्या इज्जतीसाठी आपण लावून द्या.
बरोबर. हो. तिथून खरं तर हे सगळं आपण जुळून आणलं, तुम्ही जुळून आणलं, पण आता ही घटना घडली, काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय?
हा, ह्याच्यामध्ये हा हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणला, अरे मला तो तुम्हाला मुलगीच द्यायची नाही, तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही आम्हाला गाडी पाहिजेच. गाडी बुक केलेली गाडी, एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे, माझ्या संग भिकारी पोरं हिंडतात त्यांना गाड्या मिळतात, मला एम जी ॲक्टर नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे.
एवढंच.
सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी एक लाख वीस हजारचं घड्याळ भाव घेतलं आहे.
बरं.
आणि नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं, वैष्णवी काय आहे? ती म्हणते मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू. म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाताप होत होता की माझी चूक झाली, पण त्याला नाईलाज होता.
होत होत. हो.
मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाडक्या बहिणीला न्याय द्या.
हम्म.
आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता, मी त्यावेळेस स्टेजवर होतो, त्यांचे जो बोलण्याचा टोन होता, अरे यांनी राजा भाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का तुम्ही दिली, ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं.
तुम्ही
ह्या प- सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. माझ्या मते त्यांनी तिला म मरण्यास प्रवृत्त केले.
हो.
तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. डॉक्टरांनी ज्यावेळेस मी प गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे, इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय.
ठीक, नाव सांगा.
माझं नाव उत्तम भैरट, मी मुलीचा मामा आहे.
ठीक.